आमदार आवताडेंनी आणला उद्यानासाठी कोट्यावधींचा निधी, परंतु उद्याने ओसाड. भाजप आमदार समाधान आवताडे यांनी pandharpur मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात कोट्यवधी रुपयाचा विकास निधी गेल्या दोन तीन वर्षापासून आणला आहे. pandharpur येथील jijamata udyan आणि पद्मावती उद्यान हे अनेक वर्षापासून बंद होते. लहान मुलांसाठी उद्यान विकास करण्याच्या अनुषंगाने आमदार समाधानदादा आवताडे यांनी jijamata udyan यासाठी चार कोटी रुपये आणि पद्मावती उद्यानासाठी एक कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणला होता. टेंडर निघून एक वर्षाचा कालावधी झाला तरी पंढरपुरातील उद्यानं ही ओसाडच पडलेली पाहायला मिळत आहे. आमदार समाधानदादा आवताडे यांनी मंजूर करून आणला जाणारा निधी ठेकेदार घशात घालण्याचं काम करत असल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे पंढरपुरातील सर्वसामान्य नागरिक हे संतापल्याचे पाहायला मिळत आहे. नवीन लग्न झालेले जोडपे किंवा लहान मुलांना खेळण्यासाठी पंढरपुरात नगरपालिकेचे दोन बगीचे आहेत, परंतु गेल्या अनेक वर्षापासून बगीचे हे बंद आहेत. समाधानदादा आवताडे हे पहिल्यांदा आमदार झाल्यानंतर त्यांनी पंढरपुरातील दोन्ही बगीच्यासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी हा उपलब्ध करून दिला होता. मात्र ठेकेदाराच्या उदासीन धोरणामुळे कोट्यवधी रुपये पाण्यात जाण्याची शक्यताही व्यक्त केली जात आहे. सध्या jijamata udyan येथे कोणत्याही प्रकारचं ठोस काम झाल्याचं पाहायला मिळत नाही. मोड केलेली खेळणे कारंजा पाहायला मिळत आहे. सगळी बाग ही उद्ध्वस्त झाल्याचे पाहायला मिळत आहे. बगीच्यामध्ये रस्ता करण्यासाठी केवळ मुरमाची पट्टी टाकल्याचे पाहायला मिळत आहे. गेले एक वर्षाच्या कालावधीत पंढरपूरकरांच्या डोळ्यात माती घालण्याचं काम ठेकेदाराकडून होत असल्यामुळे सर्वसामान्यांकडून नाराजीचा सूर उमटत आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, pandharpur.